शिंदे साहेब काय होत ते परमेश्वराला माहिती म्हणून मी तुम्हाला सांगतो की बघायला जे काही उरलं आहे केसी तर गेला गेला ना हा त्याच्यामुळे आता काँग्रेस वाल्यांना वाली आपणच असणार <laughs> आपल्या बरोबर आले तर आपण त्यांना मदत करणार आपल्या बरोबर नाही आलं तर नाही करणार विषय संपतो की नाही म्हणून त्याच्यासाठी काँग्रेस वाल्यांना म्हणा आता तुम्ही आमच्या बरोबरच राहा तर त्यांना म्हणा तुम्ही आमच्या बरोबर राहा आता त्याच्यामुळे आपण एकत्रितपणानं करू त्या पद्धतीनं विचारे सही यायला तयार आहेत आता याने दम देऊन त्याला म्हणा काँग्रेस वर याच्यासारखंच okay. होऊन जायचं तुमचं म्हणून okay. कारण केसी पाडवी साहेब आमदार होते तेव्हाच येत नव्हते आता तर विषयच नाही खासदार तर कोण आहे परमेश्वरालाच माहिती <laughs> तर अशा परिस्थितीमध्ये तिथे कोणी बघणार नाहीये तुमच्याकडे धरणा वापर आणि म्हणून आपल्यालाच बघायचंय सर्वांना आपण एकत्रितपणाने बसूया मी आता बावीस तारखेला जिल्हा परिषदेच्या निवडणुका कधी लागतील काय लागतील मी सांगणं कठीण आहे त्या दिवशी कोर्टाचा निकाल कमी लागेल असं वाटतं परंतु निकाल लागला तर मग आपल्याला एप्रिल मे मध्ये दे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होतील जर निकाल त्या दिवशी लागला नाही तर इलेक्शन माझ्या हिशोबानं हे दिवाळीमध्ये जायची पण सरकारचा प्रयत्न हा आहे की निवडणुका आता घ्यायची आता प्रयत्न करायचा म्हणून ते चालू आहे तर मला वाटतं आपला निवडणुका मे जून मध्ये होतील कारण पहिल्या त्यांचा प्रयत्न आहे पहिले महानगरपालिका घेऊ आणि एखाद्या महिन्याने जिल्हा परिषद पंचायत परंतु अजून सर्व अनिश्चितच आहे जर दर तरच आहे परंतु त्या हिशोबाने आपल्याला जिल्हा परिषद पंचायत समिती आल्या पाहिजे या दृष्टीने सर्वांना प्रयत्न करायचा तुम्ही खूप चांगला प्रयत्न केला दुर्दैवानं काय आहे मी भाजप पक्षामध्ये होतो मला प्रचाराला येता आलं नाही बरोबर आहे मी प्रचाराला आलो असतो तर तुमचं सर्व आवडलं गेलं असत <laughs> पण मी आता येणार ना प्रचाराला त्याच्यामुळे मला धारगावला कसव्याला प्रचाराला येता आलं नाही नवापूरला जाता आलं नाही मला प्रचाराला त्याच्यामुळे फरक पडतो माझ्या एक दोन सभा झाल्या दोन चार हजार मत इकडे तिकडे होऊन जातात म्हणून आता ते राहणार नाही मी येणार आलं लक्षात आणि तुम्हाला सांगतो सरकारचा जिल्हा परिषद आपला जिल्ह्याला येणारा पैसा जिल्हा परिषदे मार्फत देतो आपण जिल्हा परिषद ताब्यात घेतली तर आपल्याला कशाचीच गरज नाही कशाचीच नाही म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये जिल्हा परिषद जिंकल्या पाहिजे बरा अशाही परिस्थितीमध्ये तुम्ही पाच गटामध्ये तुम्हाला लीड आहे ना पाच गटामध्ये लीड आहे तुम्ही मेहनत केली खाली एक एक हे खालच्या पाच गटामध्येच लीड नाही वरच्या पाच गटात लीड दिलाय एक नंबर आणि जळगाव सात गटापैकी चार गटात लीड आहे तीन गटात नाही तर त्याच्यासाठी प्रयत्न केले पूर्वी आपल्याकडे हे नंतर आलेले चार सोडले तर आपल्याकडे एक जिल्हा परिषद सदस्य होता त्याच्यामुळे आखी स्थिती अशी आहे की आपल्याकडे नऊ दहा सदस्य निवडून येऊ शकतील अशी परिस्थिती आजच्या स्थितीला आहे